गेली 95 दशकांपासून तरोडा बुद्रुक मूळ गावात श्री खंडोबा यात्रेनिमित्तानं भव्य कुस्तीची दंगल आयोजित केली जाते. यात हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश व महाराष्ट्रातून या ठिकाणी पैलवान येत असतात. यात तरोडा बुद्रुक येथील यात्रेतील मानाची असलेली 11,000 रुपयांची कुस्ती नांदेड येथील राजू पाटील निळेकर व हरियाणा येथील पैलवानांमध्ये झाली. यात राजू पाटील निळेकर यांनी ही मानाची कुस्ती जिंकली आहे.
गेली 95 दशकापासून या तरोडा बुद्रुकमध्ये मूळ गावामध्ये अतिशय रंगतदार आणि सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त बक्षीस वितरण या ठिकाणी होते आणि त्या आशेनं या तरोडा बुद्रुक भागामध्ये मूळ गावामध्ये हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामधून या ठिकाणी पैलवान येत आहेत. आणि आमच्या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं भूषण म्हणजेच आज राजू पाटील निळेकर यांनी सातत्यपूर्व मराठवाडा केसरी, विदर्भ केसरी आणि पश्चिम महाराष्ट्र केसरी अशा चांदीच्या 3 गदा जिंकून आणल्यात आणि यांच्या विरुद्ध हरियाणाचा तितक्याच तोलामोलाचा या ठिकाणी मल्ल होता आणि आमच्या आशेला या ठिकाणी कुठे पल्लवित केलं नाही आणि कुठे तडा जाऊ दिला नाही आणि राजू पाटलांनी या ठिकाणी अतिशय अकरेची कुस्ती, मानाची 11,000ची कुस्ती जिंकलेली आहे. म्हणून राजू पाटील या ठिकाणी त्यांचं आणि सर्व पैलवानांचं या ठिकाणी नांदेड महापालिकेचे आमचे बंधू उपमहापौर सतीशरावजी देशमुख तरोडेकर आणि माधवरावजी देशमुख, गोविंदरावजी देशमुख, सचिनरावजी देशमुख या सर्व कमिटीच्या माध्यमातून मी या पैलवान बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तरोडा बुद्रुक भागामध्ये सर्व पैलवान बांधवांनी यावा, हजेरी लावावी आणि कैलासवासी खासदार व्यंकटराव तरोडेकर साहेब यांनी या आखाड्याचे या ठिकाणी पूजन केलेलं आहे आणि त्यांच्या या ठिकाणी पदस्पर्शानं खासदार साहेबांच्या पावन झालेलं तरोडा बुद्रुक नगरी या ठिकाणी आज कैलासवासी व्यंकटराव तरोडेकर साहेबांचा जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं हे गाव असल्यामुळे या ठिकाणी पैलवानांना या ठिकाणी मुमांगे इनाम दिला जातो आणि या ठिकाणी कुठल्याही या ठिकाणी पैलवान बांधवांना या ठिकाणी नाराज केल्या जाणार नाही.
परंपरा सांगा, परंपरा सांगा.
सर्व मल्लांना आणि यात्रेनिमित्त खंडोबाच्या मी सर्व पैलवान बांधवांना, सर्व मतदारसंघात जनतेला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी दोन सभेत संपतो.
राज्यातील शेतकऱ्यांना विमा पैसे मिळत नाहीत अशा तक्रारी आल्या आहेत. 31 मार्च पर्यंत पैसे मिळतील असं आश्वासन दिलं होतं. येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये 2500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळतोय विम्याचं, नेमकं काय हे झाले निर्णय?
काय झालं की कालच्या जवळपास अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातल्या बहुतांश विधानसभा सदस्यांची आणि मंत्री महोदयांनी ही सातत्याने मागणी केली होती की विम्याच्या रकमा या ठिकाणी शेतकऱ्यांना अद्याप प्राप्त झालेल्या नाही.
आणि त्या कधी लवकर या ठिकाणी मिळतील अशा लक्षवेधीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आणि 293च्या प्रस्ताव आणि 260च्या प्रस्तावान्वये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की 31 मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि 2555 कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक 4-5 दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
शेतकरी कर्जमाफीचं काय स्टेटस आहे? अजित पवारांनी इथून पकडलेलं आहे जवळपास.
तर त्या संदर्भामध्ये कृषी खात्याने कारवाई केलेली आहे. आता पोलीस चौकशी करते आहे. पोलिसांची चौकशी अंती जो निर्णय होईल तो आपण मान्य करू.
साहेब,
बाबा, अशा प्रकारे पण अनुदानित केंद्राचं अनुदानित झाल्यानंतर
नाही, असा प्रश्न असा आहे की आपण कृषी खात्याने त्यावर तात्काळ कारवाई केलेली आहे आणि आता केस पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस इन्क्वायरी करतात आहे, म्हणजे चौकशी आणखी काय निर्णय व्हायचा तो होईल, परंतु चौकशी सुरू आहे.
उदयनराजे भोसले यांनी मागणी केली कठोर कारवाई व्हावी त्यांच्यावर, कायदा त्या संदर्भातला व्हावी,
माझंही तेच मत आहे की महापुरुषांच्या बाबतीमध्ये कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला किंवा कोणालाही, जनतेला कोणालाही बोलण्याचा अधिकार नाही. त्या संदर्भात उगीचच आपल्या आकलेचे तारे तोडू नये आणि त्या संदर्भामध्ये महापुरुषांचं योगदान लक्षात घेता महापुरुषांच्या संदर्भात कोणीही वेडवाकडं या ठिकाणी चर्चा करणं हे चुकीचं आहे आणि हे करूच नये अशी या ठिकाणी माझी पण धारणा आहे.
कायदा व्हायला पाहिजे असं वाटतं.
100% कायदासुद्धा झाला पाहिजे या संदर्भात.
सोयाबीनचे भाव MSP पेक्षा कमी.
तो विषय माझ्या लेवलचा नाही आहे, तो विषय राज्य पातळीवरचा आहे. ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेऊ शकतात.
मात्र यामध्ये निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली होती शेतकऱ्यांना की आम्ही कर्जमाफी करू.
तो विषय माझा नाहीच आहे, त्यामुळे त्याच्यावर चर्चा करणं काही योग्य होणार
मात्र तुमच्याही सभांमध्ये अजित अशी भाषणं करण्यात आली होती की.
माझ्या ऐकण्यात नाही आलं असं काही
साहेब, नाशिक जिल्ह्या.
वाटत नाही मला. मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी केलेली आहे आणि भावाच्या संदर्भातली पण काही तक्रार माझ्याकडे नाही आहे. त्यामुळे अद्यापर्यंत काही माल खरेदी करायचा बाकी होता, खरेदी केंद्र सुरू करावे अशा प्रकारचा मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आम्ही केंद्राला कळवलेलं आहे आणि केंद्राने तो निर्णय या ठिकाणी घेण्याचा मान्य केलेला आहे. शिवाय केंद्राने 20% MSP कांद्यावरची ती पण मान्य वजा केलेली आहे. त्यामुळे आता तोही विषय या ठिकाणी केंद्राला राहिला नाही. आम्ही जे काही प्रस्ताव पाठवले केंद्राला ते प्रस्ताव जसे तसे या ठिकाणी केंद्राने मान्य केले.
उशिरा का होईना आता सगळ्यांना कळू लागलंय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना कोणाची आहे. मंत्री उदय सामंत यांचा विरोधकांना टोला.
कुत्र्या म्हणून त्यांनी विचारलंय, सरकारला शिवस्मारक अद्यापही उभा करता आलं नाही, याबद्दलही त्यांनी राग व्यक्त केला.
आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व आमदार महोदय, तसेच आमचे मित्र जयंत पाटील आणि माझे सर्व सहकारी आणि तसेच इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या जिल्ह्यातील सर्व सरपंच, बंधूंनो, भगिनींनो आणि तुमच्या सोबत आलेले जे कोणी ग्रामसेवक असतील त्या सर्वांचं मी आजच्या ह्याच्यात
मला असं वाटतं की या बाबतीमध्ये मी बोलणं उचित नाही, कारण संभाजीराजेंनी एक पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर उदयनराजेंनी देखील स्वतःची भूमिका मांडलेली आहे. या दोन्ही भूमिकांचा विचार मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतील आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
शिंदे गटामध्ये जिल्ह्यातलं इनकमिंग वाढलं,
स्वागत करतो.
कसं बघता याकडं?
पहिली गोष्ट, आमचा शिंदे गट नाही, उबाठा गट आहे.
खरं सांगायचं म्हणजे जयंत पाटील साहेबांचं ज्यांनी हे सगळं आयोजित केलेलं आहे, मी जेव्हा जिल्हा परिषद सीईओ होतो तेव्हा मी नांदेडला होतो आणि त्यावेळेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी येथे एक फार मोठा मेळावा त्यांनी आयोजित केला होता आणि त्या मेळाव्यासाठी राज्यभरातले सगळे सरपंच आणि उपसरपंच त्यांनी बोलवले होते आणि त्या बैठकीमध्ये सर्व सरपंच आणि उपसरपंच मानधन वाढवून द्यायची घोषणा त्याला मुख्यमंत्र्यांनी केली होती की
आमची शिवसेना आहे आणि शिवसेना धनुष्यबाणाची आहे. वंदनीय बाळासाहेबांचा धनुष्यबाण खऱ्या शिवसेनेकडे आहे. तर माझी आपल्याला देखील विनंती आहे की आमचा शिंदे गट नाही, आमच्या शिवसेनेचं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब करतायत आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे 2.5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्याच्याकडे बघून अनेक UBTचे पदाधिकारी ही शिवसेनेमध्ये येत आहेत. आणि तुम्हाला सांगलीची देखील परिस्थिती माहिती असेल, आता भिंग घेऊन शोधायला लागतंय की UBTचे सांगलीचे पदाधिकारी कोण आहेत.
नेमकं जे पदाधिकारी होते त्यांचं मत परिवर्तन झाल्याने ते शिंदे गटाकडे यायला लागले.
तो अत्यंत यशस्वी असा तो महामेळावा होता. आजच्या या निमित्ताने आज आपण इथे सगळेजण आलेला आहे, एक संवाद आहे
शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या सोबत ते आले.
नाही,
आणि
महाराष्ट्रात सुद्धा अशीच परिस्थिती आहे.
काही काही ठिकाणी मला असं वाटतं की उशीर झाला असेल, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला कळलेलं आहे की ज्या विचारानं आम्ही प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली तो विचार म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा विचार आणि बाळासाहेबांचाच विचार हा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत.
खरं म्हणजे आता तुम्ही सगळेजण जयकुमार गोरे साहेबांची वाट पाहता. मी आपली दोनच गोष्ट या निमित्ताने आपल्याला सांगतो. आज आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर त्या यंत्रणेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हा सरपंच, ग्रामपंचायत आणि त्याच्यासोबत जाणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामसेवक ही यंत्रणा चर्चा होईल याची मला खात्री आहे.
हे ज्यावेळी कदाचित उशिरा का होईना काही लोकांच्या लक्षात आलं, त्यावेळी शिंदेसाहेबांकडे बघून सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे.
आज सरपंच मेळावा होतोय, राज्यभर हे मेळावे पार पडणार असं नियोजन आहे का?
त्यातच महत्त्वाची बाब म्हणजे श्री रामचंद्र मिशन संस्था हैदराबाद यांच्या सहकार्य व मार्गदर्शनाखाली योग व ध्यानाद्वारे मानसिक धैर्य बळकट व्हावे या दृष्टीने ही मार्गदर्शन लाभणार आहे.
सरपंच परिषद जी आहे त्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सरपंच महोदयांचा या ठिकाणी मेळावा घेण्यात आलेला होता. त्यांच्या अडीअडचणी काय आहेत या शासनापर्यंत पोचाव्यात यासाठी हा मेळावा होता आणि मी त्यांना शब्द दिला आहे की जयकुमार गोरेसाहेब आणि मी पुढाकार घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांशी बैठक करून त्यांच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यात येईल.
अखिल भारतीय सरपंच परिषद सांगली जिल्हा आयोजित या सरपंच संवाद मेळाव्यास माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आपला चंद्रकांत पाटील. धन्यवाद. धन्यवाद अप्पा. यानंतर सांगली जिल्ह्याचे
एकीकडे सरपंच परिषद तो सरकार घेत आहे, दुसरीकडे जो सरपंचाचा हत्या झाली त्याला अजून पुरेपूर न्याय मिळेल असेल त्यांच्या मनामध्ये भावना नाही. अनेक नवीन खुलासे होत आहेत, काय त्याच्याबद्दल सरकारचं मत?
मला असं वाटतं की याला उत्तर आमच्या परिषदेचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील अतिशय चांगल्या पद्धतीनं देऊ शकतात. शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची त्या क्षणापासून भूमिका अशी आहे की संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख याच्या घरावर जे संकट कोसळलेलं आहे त्या कुटुंबासोबत आपण आहोत आणि संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना कडक शासन झालं पाहिजे ही शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे.
अखिल भारतीय सरपंच परिषद सांगली यांनी आयोजित केलेला आज सांगली जिल्ह्यासाठी असलेला सरपंच संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले
त्याच पद्धतीनं शासन कारवाई करतं.
मान्य.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील धक्कादायक बातमी समोर आली आहे. सिल्लोड तालुक्यातील मुगलपुरा भागात 4 वर्षांच्या चिमुरडीचा छळ करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. एका जोडप्याने दत्तक घेतलेल्या 4 वर्षांच्या मुलीला हाल हाल करून मारल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पती पत्नी दोघांनाही अटक करण्यात आली असून मृत मुलीचं नाव आयत फईम शेख असं आहे. तर फईम आणि फौजिया फईम शेख या पती पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे.
आज सुबह पुलिस थाने सिल्लोड में हमारे पास एक MLC आई थी, जिसमें एक 4 साल की बच्ची को अलग अलग जगहों पे चोट लगी हुई थी और उसकी डेथ हो गई कुछ समय बाद। जब वो रुग्णालय पहुंची तब तक उसकी डेथ हो चुकी थी।
इंक्वेस्ट करके हमें ये समझ आया इंक्वेस्ट पंचनामा से कि उनको उनके पैर पे उनके अलग अलग हड्डियों की टूटने की हमें पता चली कि उन्हें पैर में चोट लगी है, उनके हाथ में चोट लगी है और उनके छाती में हड्डियाँ टूटी हैं और उनके पैर में जलने के निशान हैं, पैर पीछे इन सब जगहों पे जलने के थोड़े निशान हैं। इसके अलावा उनके सर पे भी चोट है, गाल पे चोट है और लिप्स और नाक के पास भी चोट है। इसके बाद हमने आस पड़ोस से पता किया तो समझ में आया कि उनके माँ और पिताजी पे थोड़ा संदेह हमें उत्पन्न हुआ है, इसके लिए हमने उन्हें अटक किया है। वो जो उनके माँ पिताजी हैं उन्होंने इस बच्ची को अडॉप्ट किया था अभी से 6 से 7 महीने पहले। ये अडॉप्ट करने के बाद आगे क्या उन्होंने किया है उसके साथ, उस पर अभी हमारी तपास चालू है। आज एफआईआर दर्ज हुआ है। जो कलम हमने इन पे लगाए हैं वो हैं बीएनएस 103(1) और 3(5। इसके अलावा जुवेनाइल जस्टिस एक्ट 75 का कलम हमने इन पे लगाया है। आगे की तपास जारी है। इसके अलावा जो भी हमें इंफॉर्मेशन मिलेगा हम मीडिया और पब्लिक से सादर करेंगे। धन्यवाद।
उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांच्या विशेष पथकाने गांजा तस्करीचा पर्दाफाश करून एका आरोपीला अटक केली आहे. तर गुलशन नगर आयडिया घाट परिसरात मोहन लासी नावाचा व्यक्ती गांजा विकण्यासाठी जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलीस अधिकारी लहू सातपुते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने घटनास्थळी सापळा रचून आरोपीला अटक केली आहे. तर झडती दरम्यान आरोपींकडून 4 किलो 342 ग्रॅम गांजा, एक मोटरसायकल आणि ओप्पो कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आलाय.
म्हणजे आणखी मागे पुढे चला.
नाही चालते. उल्हासनगर पुलिस ने सर गांजा लाने वाले पर कार्रवाई की है सर, क्या न्यूज़ जरा बताइए.
ये जो कल रात को दिनांक 31 मार्च 25 को जब हमारे जीबी की तपास पथक की टीम इधर पेट्रोलिंग में जा घूम रही थी, तो रात के 4 बजे के आसपास तपास पथक के पीएसआई सातपुते की टीम के मेंबर सिद्धार्थ गायकवाड़, इनको इन्फॉर्मेशन मिली कि ये मोहन परशुराम हेमवानी ये सब आइडिया घाट के एरिया में घूम रहा है, उसके साथ कुछ तो बैग में गांजा जैसा पदार्थ है। तो उसको तलाशी लेने के लिए और उसके बारे में कार्रवाई करने के लिए उन्होंने मुझे इन्फॉर्म किया. उसके बाद हम खुद वहाँ पे गए और जो पंच और उसके साथ जो सामान लगने वाला था वो भी साथ लेके गए. इसको 4 बजे हमें हमने कब्जे में ले लिया. तो उसके बाद उससे जो कुछ चीज़ें हैं तो बरामद की. उसमें 4.5 किलो का गांजा का पदार्थ और ये जो बाइक और जो मोबाइल जो है उस गुनाह करते समय यूज़ करने के लिए, तो ऐसे कुल मिला के 1.5 लाख का अमाउंट का ये चीज़ और गाड़ी उससे कब्जे में लिया गया है। इस आदमी को गिरफ्तार करके आज उसको कोर्ट में पेश किया जाएगा। उसके पीसी में ये इन्वेस्टिगेशन करेंगे कि इसने ये कहाँ से लाया था और उसका क्या करने वाला था। Thank you.
तो इसके ऊपर इससे पहले कोई गुन्हे दर्ज है?
ये या के ऊपर इसके पहले कुछ गुन्हे दाखिल नहीं है, मगर फिर भी अभी जो इसने अरेस्ट किया है और उसमें इन्वेस्टिगेशन करेंगे तो इसका कनेक्शन कहाँ कहाँ है वो पता करेंगे।
बुलढाणा तालुक्यातील रायपूर येथे भंगारच्या दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली, ज्यामध्ये धुराचे मोठे लोट पाहायला मिळाले. बुलढाणा चिखली येथील अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवलं. या भंगार दुकानाच्या शेजारीच पेट्रोल पंप आणि काही घरे देखील आहेत. अग्निशमन विभागाला आग विझवण्यासाठी वेळ लागला असता मात्र अनर्थ टळलाय. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा न ठेवता पीक कर्जाचा भरणा करावा, राज्य सरकार आर्थिक संकटात आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मनीष जाधव यांनी या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतलाय.
काल बारामतीमध्ये अजितदादांनी आपल्या अभिभाषणामध्ये उपस्थित शेतकऱ्यांना 31 मार्च पूर्वी कर्ज भरण्याच्या संदर्भाने सूचना केल्या. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची प्रतीक्षा करू नये, राज्याची आर्थिक स्थिती डबघाईस आल्याचं त्यांनी निर्वाळा या उपस्थित शेतकऱ्यांना दिला. खऱ्या अर्थाने प्रासंगिक आणि तकलादू योजना निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी राबवून या राज्याला दिवाळखोरीकडे नेण्याचं पाप या महायुती शासनानं केलेलं आहे. मताचा जोगवा शेतकऱ्यांचा पदरात पाडून घेण्यासाठी त्यांना सरसकट कर्जमुक्त करण्याचं आश्वासन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. मरणाच्या दारावर उभं करण्याचं पाप या राज्य शासनाने केलेलं आहे. दररोज शेतकरी गळफास आणि विषाचा घोट घेऊन शासन धोरणासमोर हताश होऊन आपला जीवन संपवत आहे. दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि आज शेतकरी प्रचंड मानसिक तणावाखाली आहे. त्याच्याकडे बँकेमध्ये पीक कर्ज भरण्याची आर्थिक कुवत नसताना आज त्यांनी पैसे कुठून भरावं, त्याचा प्रपंच कसा चालवावा हा जे मोठा यक्ष प्रश्न आहे. तर बँकेचं कर्ज भरणं तर दूरची गोष्ट आहे, कारण त्याला कृषी धोरणाने या शेतकरी विरोधी धोरणामुळे तो पूर्णतः या राज्याच्या कारभार चालवणाऱ्या या राज्यकर्त्यांच्या भूमिकेमुळे अडचणीत आलेला आहे. त्यामुळे मी राज्य शासनाकडे अशी मागणी करतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातनं की त्यांनी तातडीने शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करून त्याला कर्जमुक्त करावं.
हिंदू नववर्ष यात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी होऊन भावी पिढीला सनातन धर्माची जाण करून द्या, आमदार अनुप अग्रवाल यांचं आवाहन.
शोभायात्रा
दिनांक 30 मार्च रोजी सकाळी 8 वाजता एकविरा देवी मंदिर, देवपूर.
हिंदू नववर्षाचं स्वागत करत असतो आणि त्याच्यासाठी एक भव्य अशी शोभायात्रा आपण काढत असतो. 30 तारीख सकाळी 8 वाजता एकविरा माता मंदिर येथून ही यात्रा चालू होईल आणि श्रीराम मंदिर फुलवाला चौक येथे आरतीने यात्रेची समाप्ती होईल. तरी माझी सर्व पत्रकारांना विनंती का आपल्या माध्यमातून, आपल्या प्रिय दैनिकातून ही बातमी जनतेपर्यंत आपण पोहोचवावी आणि तमाम धुळे शहरातील हिंदू नागरिकांना विनंती करतो का त्यांनी मोठ्या संख्येने हिंदू नववर्षाच्या स्वागत यात्रेत सहभागी व्हावं. येणाऱ्या पिढीलाही आपली परंपरा, आपण जी गुढी उभारतो ती का उभारली जाते या सर्व गोष्टी त्यांनाही समजल्या पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी उभारावी अशी आपल्या माध्यमातून, आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला अपील करतो का हिंदू नववर्षाचं स्वागत आपल्याला जल्लोषात करायचं आहे. ज्याप्रमाणे 31 डिसेंबर हे विदेशात किंवा आपल्या भारतात पण मोठ्या प्रमाणावर आपण साजरा करतो, त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर हिंदू नववर्ष आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन या ठिकाणी जल्लोषात करायचं आहे. त्याच्यासाठी तमाम हिंदू बांधवांनी एकत्र यावं अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 2 दिवसांपूर्वीच अवकाळी पाऊस आला, तर मागील 2 दिवस ढगाळ वातावरण असून दुपारच्या वेळी उन्हाचा पारा 40 अंशांवर गेला. या लहरी वातावरणामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बागायतदार वर्गाचं मोठं नुकसान झालंय. पुढील 15 दिवसात काढणीला आलेला आंबा गळून पडला असल्याचं शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालंय.
काजूचा आंब्यासाठी तर काही उपयोग हे नाही, कारण संपूर्ण पहिला काढणीला आंब्याला तो फटकाच बसला, काही म्हणजे काहीच नाही. काजूला सुद्धा आता उष्णता तर भरपूर वाढलेली आहे, सर्व करपूनच जातं, मोहरसुद्धा राहत नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
किती उत्पादन झालं असेल सिंधुदुर्ग जिल्हा आंब्याचं आणि यावर्षी की प्रमाण कमी होतं की जास्त होतं आंब्याचं?
आंबा यावर्षी चांगल्या पद्धतीत होता. आता तुम्ही स्वतः बघितला हा काय इथे पडलेला आहे, नुसतं सर्व खच पडलेला आहे आंब्याचा. त्यामुळे शेतकरी एकदम चिंतितच आहेत.
काजूच्या बाबतीत काय दर आहे आता?
काजूच्या बाबतीत आता 175 रुपये जो दर होता तो आता 15 दिवसात 150 आणि 155 आणून टेपला. आम्ही आता शेतकऱ्यांनी काय करायचं, आता हे आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे शेतकऱ्यांची.
सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे हे नुकसान भरपाई म्हणजे काय काजू नाही, आंबा नाही, मग सरकारकडे आम्ही आता ठाण मांडून मागणी करणार बा आम्हाला त्याचं म्हणजे काहीतरी मोबदला म्हणून द्यायलाच पाहिजे सरकारने, नाहीतर जगणं मुश्किल झालेलं आहे प्रत्येक शेतकऱ्याचं.
तरी अंदाजे तुमचं किती नुकसान झालं?
आमचं आता नाही म्हटलं तरी आंब्याचं 3-3.5 लाख रुपये आणि ह्या काजूत जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये गेले पूर्ण.
डोंबिवलीत 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी एका रिक्षा चालकानं आपल्या मित्रासोबत 6 वर्षीय मुलाचं अपहरण केलं. 3 तासांच्या आत मानपाडा पोलिसांनी मुलाची सुखरूप सुटका केली आहे. तर या प्रकरणात 3 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेत आणखीन 3 आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या चांगल्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलिसांचा सत्कार करण्यात आला.
होता, म्हणजे त्याच्यावर थोडा संशय होता, कारण सुरुवातीला जो रिक्षामध्ये बसलेला होता, रिक्षात बसलेला होता आणि फॅमिली बरोबर होता, म्हणजे जसं माझं काहीच नाही असं दाखवत होता.
फॅमिली बरोबर आणि हा सगळ्या आणि खबरी पण देत असणार तिकडे.
हो, माझं काहीच नाही असं केलेलं होतं त्यांनी सगळे. ते आपण तात्विक व्हेरिफिकेशन करून तपास करून जरा हे केलं, त्याच्यातून ती माहिती मिळाली.
कबलतच नव्हता. म्हणजे इतकं करून बी काय, पण जेव्हा ते दुसरे आरोपी वगैरे थोडंसं पोलिसी खात्यात दाखवला तो लागतो, नाहीतर ते ओपनच होणार नाही.
दाखवणं गरजेचं आहे. काय झालं साहेब, आता बघा ना, कोळशेवाडी पोलीस स्टेशनमधली परवाची घटना आहे. एका बच्चाची डोकी फोडली. होतं ना. तुम्हाला माझे वडील एकदा सांगितले, YC Pawar म्हणून आपल्याकडे एक सिनियर ऑफिसर होते, ते बोलतो मुलं असायची
ACPच होते, पण त्यांनी
हा.
होती.
म्हणजे त्यांचं नाव जरी ऐकलं तरी बरेचसे लोक घाबरत होते.
रात्री दुकानं बंद व्हायला लागली ते YC पवारांच्या कारकिर्दीत ACPच होते.
हा.
सर, म्हणजे आता मग सांगितल्याप्रमाणे लोक लगेच व्हिडिओ हो हो त्याच्यामुळे.
नाही, पोलीस स्टेशन मध्ये येतानाच कॅमेरा चालू करूनच घेऊन येतात साहेब.
मानपाडा पोलिसांचं अभिनंदन केलंय, काय?
काल एक डोंबिवली मानपाडा हद्दीमध्ये अपहरणाची घटना झाली होती. एक चिमुरडा 6 वर्षाच्या किडनॅपिंग झाली होती आणि त्या किडनॅपिंगमध्ये पोलिसांनी 3 तासात त्या आरोपींना पकडून त्या बाळाला सुखरूप त्यांच्या आईवडिलांना सुपूर्द केलेलं आहे. याच्यासाठी आपले मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर PI व त्यांची सगळी टीम व या परिमंडळ 3चे उपायुक्त अतुल झेंडे साहेब, आम्ही या सगळ्या पोलिसांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण नेहमीच पोलिसांबद्दल निगेटिव्ह एक इमेज सर्वसामान्यांमध्ये असते, पण चांगली कामं जेव्हा पोलीस करतात त्यांचं कौतुक देखील केलं पाहिजे. त्याच्यासाठी आज आम्ही मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये येऊन शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज आम्ही मानपाडा पोलिसांचं कौतुक केलेलं आहे.
मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान तसेच पाडवा देखील मोठ्या उत्साहात शहरात साजरा होत असून 1-2 दिवसावर ईद तर गुढीपाडवा हा येऊन ठेपला असताना ईद निमित्तानं पाडवा निमित्त शहरातील तीन बत्ती बाजारपेठात परिसरामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. तर नागरिकांनी रमजान निमित्तानं महिलांची गर्दी पाहायला मिळते. भिवंडीत रमजान ईद व पाडवा निमित्तानं बाजारपेठेत खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
अंसारी।
क्या कहना चाहेंगे जिस तरह से महिलाओं द्वारा ये चीज यहाँ पे शॉपिंग की जा रही है, क्या कहना है?
महंगाई के द्वारा यहाँ पे शॉपिंग हो रहा है, सस्ते में हर सामान मिल रहा है। कोई भी आइटम लोगे आप सस्ते में मिल रहा है यहाँ पे। और जो चीज़ हर मार्केट में 500-600 का मिल रहा है, यहाँ 200-250 में मिल रहा है। और हाँ, पुलिस बंदोबस्त है और सब इंतजाम अच्छे से है, कोई चीज़ का दिक्कत भी नहीं है और धंधे करने में भी टेंशन नहीं हो रहा है।
जो पुलिस बंदोबस्त लगा है क्या?
क्या लगता है पिछले बार महंगाई थी, ये बार कैसा लगा?
पिछले बार ही बहुत महंगाई थी, ये बार भी है महंगाई, लेकिन इंसान फिर भी थोड़ा बहुत तो कंट्रोल करके कर रहा है काम। ये साल तो उससे ज़्यादा महंगाई है, लेकिन फिर भी इंसान खरीदी कर रहा है अपने हिसाब से।
भाव भी बढ़े क्या, क्या लगता है भाव बढ़ गए?
क्या भाव बहुत बढ़ा हुआ है सर, हर चीज़ महंगा हुआ है, लेकिन फिर भी आदमी कम भाव में बेच रहा है।
परवड़ रहा है क्या आपको?
क्या करेंगे, थोड़ा बहुत तो करना पड़ेगा ना, अब पेट के लिए तो करना पड़ेगा ना सर, नहीं करेंगे तो कैसे गुजारा होएगा।
ईद के बारे में मैं ये बोलूँगा कि हमारे जो भी हिंदू भाई, मुस्लिम भाई जो भी है, सब एक साथ मनाए, क्योंकि देश जो है ना, हमको आज से नहीं, जब से ये आज़ाद हुआ है, जब से हमको एक ही मैसेज दे रहे हैं लोग हमारे कि हमको मिलजुल कर त्यौहार करना चाहिए, एक दूसरे का सहयोग करना चाहिए। और भिवंडी और शहर के जो मामलात है वो अच्छे से अच्छे एक मैसेज जाना चाहिए, ऑल इंडिया मैसेज जाना चाहिए। मैं यही बोलूँगा और सबको बहुत बहुत बधाई हो, मेरे हिंदू भाई, मुस्लिम भाई और बहुत से सिख ईसाई जितने भी है सबको मेरी तरफ से और हमारे पूरे भिवंडी शहर के तरफ से और आपके भी तरफ से, आपके जो चैनल के माध्यम से मैं बात कर रहा हूँ, आपके तरफ से भी सबको बहुत बहुत बधाई हो।
मागील काही दिवसांपासून गोंदियाच्या तिरोड्यातील अदानी येथील कामगारांच्या मूळ वेतनामध्ये 19% पगारवाढ करण्यात यावी या प्रमुख मागणीला घेऊन काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी भेट दिली आहे व यावेळी कामगारांच्या प्रतिनिधी मंडळाची व अदानीच्या अधिकाऱ्यांची उद्या बैठक करून देणार आहोत. या बैठकीत मागण्यांवरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असं आश्वासन यावेळी विजय रहांगडाले यांनी दिलंय.
अदानी पॉवर प्लांटमध्ये काम करणारे कामगारांच्या अनेक मागण्या घेऊन आंदोलन सुरू आहे आणि त्यानिमित्तानं उद्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी, युनियनचे लोक आणि मी आणि अदानीचे लोक बसून एक मार्ग आपण काढणार आहोत. कोणताही मार्ग हा संवादाने निघतो आहे आणि एक चांगला मार्ग काढून अदानी आणि कामगारामध्ये, तेही अदानीमध्येच काम करणारे लोक आहेत, त्यांनाही अदानीबद्दल प्रेम आहे आणि म्हणून त्यांचं आमच्या मध्यस्थीच्या माध्यमातून एक आम्ही उद्या मार्ग काढणार आहोत आणि त्यांचा संप मागे व्हावा, लोकांनाही काम मिळावं आणि महाराष्ट्रालाही वीज मिळावी हा आमच्या सगळ्यांचा उद्देश आहे. पण त्यांची जी हक्काची लढाई आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना त्यांचा हक्क मिळावा त्याकरता मी प्रयत्न करणार आहे.
आमचं 20 तारखेपासून चाललेलं साखळी उपोषण, 24 तारखेपासून चाललेलं आमरण उपोषण, काम बंद आंदोलन आज 9 दिवस झालेले आहेत आणि एक उपोषणकर्ता दवाखान्यामध्ये भरती केलेला आहे. 2 उपोषणकर्ते सध्या इथे आहेत आणि आमच्या ज्या रास्त मागण्या होत्या त्या रास्त मागण्यांवर चर्चा करण्याकरता उद्या आमचे क्षेत्राचे आमदार साहेब विजयभाऊ रहांगडाले यांनी शब्द दिलेला आहे की उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये चर्चा घडवण्यासाठी आपल्याला जायचं आहे. तर आम्हाला एकच एवढं म्हणणं आहे की ज्या रास्त मागण्या आहेत महानिर्मितीप्रमाणे या कंत्राटी कामगारांना भत्ते आणि वेतन देण्यात यावं, 20 लाखाचा 22 लाखाचा विमा देण्यात यावं, जो निवृत्त होतो त्याला 1 लाख रुपये देण्यात यावे आणि जे पुनर्वसन झालेले गावं आहेत त्या गावातील युवकांना 80% रोजगार प्राप्त व्हावा, अशा आमच्या 20 मागण्या आहेत आणि या 20 मागण्यावर चर्चा उद्या करण्यात येणार आहे.
गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला ठाण्यातील कचराळी तलाव येथे भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाची सुरुवात श्री गौरीशंकर गणपती मंदिर येथे माजी नगरसेवक नारायण शंकर पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशात आणि महाराष्ट्रात सध्या अपरिहार्य स्वरूपात युती आघाडी करावी लागत आहे. युती आघाडी करणे Political कंपल्शन आहे, त्याचा फटका सगळ्याच पक्षांना बसतोय. महाराष्ट्रात कधी नव्हे ते पक्ष सक्रिय झालेत. निवडणुकीत सार्वत्रिक स्वरूपात आम्ही लढू शकलो नाही, अशी प्रतिक्रिया हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे.
ट्रिपल इंजिन सरकार बसलेलं आहे आणि या सर्वांनी जनतेच्या हिताकरता काम करण्याच्या ऐवजी ते पुंजीपतींच्या हिताचे निर्णय घेत आहेत. अशा स्वरूपाचं माझं विधान हे गेल्या अनेक दिवसांचं आहे. त्यामुळे हे सर्व पुंजीपतींच्या सोयीचे असे निर्णय हे सरकार घेत आहे. देशात आणि महाराष्ट्रामध्ये सध्या अपरिहार्य स्वरूपामध्ये युती आघाडी करावी लागते. त्यामुळे देशातही आणि महाराष्ट्रातही आघाडी करणं हे Political कंपल्शन कुठेतरी आहे आणि याचा फटका सगळ्याच पक्षांना बसतोय. महाराष्ट्रात कधी नव्हे तेवढे 6 पक्ष हे सक्रिय झालेले आहेत आणि त्यामध्ये काँग्रेस हा सर्वात जुना पक्ष आहे आणि आघाड्या झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर आम्हाला मित्रपक्षांना सामावून घ्यावं लागलं आणि दुसरीकडे मित्रपक्षांनाही आम्हाला सामावून घ्यावं लागलं. त्यामुळे निवडणुकीमध्ये आम्ही सार्वत्रिक स्वरूपात सगळीदूर लढू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता संघटन मजबूत करून स्थानिक स्वराज्य संस्थेत आम्हाला पक्षाच्या कार्यकर्त्यांना कसा न्याय दिला जाईल या अनुषंगाने आम्ही नियोजन करतो आहोत. ह्या सरकारला घ्यायच्याच नाही. आपण कल्याणमध्ये बघताय गेल्या 10 वर्षापासून निवडणुका नाही आणि सगळी सत्ता ही आपल्याजवळच असली पाहिजे. 73वे आणि 74वे घटनादुरुस्ती विधेयक जे पारित झालं होतं त्या पारित झालेल्या विधेयकाच्या पार्श्वभूमीवर निवडणुका दर 5 वर्षांनी व्हायला पाहिजे होत्या. मात्र सर्व सत्ता ही आपल्या हातात असली पाहिजे ही सरकारची, इथल्या पालकमंत्र्यांची अभिलाषा असल्यामुळे ते सातत्याने निवडणुका पुढे ढकलत आहेत. निवडणुकीमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणावर त्यांना त्यांचे आमदार विजयी झाले आणि फार मोठी मेजॉरिटी ही या महायुतीला मिळाली आणि त्यांनी महायुतीचं जे घोषणावाक्य होतं, त्यांचं जे मॅनिफेस्टो होतं, त्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी कर्जमाफी दिला जाईल असं सांगितलं होतं. जसं महिलांना 1,500 2100 रुपये दिला जाऊ, बेरोजगारांच्या संदर्भातही विधान होते आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातही त्यांची घोषणा त्या ठिकाणी होती. शेतकऱ्यांची स्वाभिमानी योजनेच्या निधीत वाढ करू असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र सगळा महाराष्ट्र आणि सगळा शेतकरी हा कुठेतरी कर्जमाफीकडे आशा लावून बसलेला असताना आता जर 31 मार्चच्या आत पैसे भरतात म्हणजे सरकारने दिलेलं जे आश्वासन होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर त्यांचं जे अभिवचन होतं त्यापासून ते पळ काढत आहेत, हा सरळ सरळ स्पष्ट त्यातला अर्थ आहे.